दिनाला यंदा महाराष्ट्राचा chitrarath नसणार आहे. चित्ररथात महाराष्ट्राला तुर्तास तरी स्थान मिळालेलं नाही.
शिव्या पण दिल्या, मराठी माणसं भिकारी आहेत, असे आहेत, मारा त्यांना, अजून मारा मराठी माणसं, अशा त्यांनी शिव्या पण दिल्या त्या.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वीच उभारलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळलाय.
तिथल्या सेक्रेटरीनी सांगितलं, इथे महाराष्ट्रीयन्स अलाउड नाहीयेत, मराठी माणसं इथे अलाउड नाहीयेत महाराष्ट्रात, मुंबई.
मांसाहार करत असल्यानं चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबाला अमराठी रहिवाशांनी चोप दिला, तसंच शिवीगाळही केली.
गुजराती आणि राजस्थानी समाजाला बाहेर काढलं तर मुंबईची आर्थिक राजधानी ही ओळख पुसली जाईल, असं वक्तव्य राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी केलं.
पासून त्याला त्रास देत होता. एक बिहारी सब पे भारी अशी धमकी हा अधिकारी देत होता.
बस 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 चला बस बस. लाज वाटते, लाज वाटते मराठी म्हणून जन्मल्याची लाज वाटते. फुटक्या कवडीची किंमत नसलेला मी मी मराठी माणूस. अटके पार झेंडे लावले ते फाटून आता दांडके उरले, दांडके दांडके जे आमच्याच ढुंगणावर वापरले जात आहेत. चला आम्ही खेकडे, आम्ही गांडूळ. अरे पण खेकड्याला मासळी बाजारात किंमत आहे, गांडूळ खतालाच मागणी आहे, पण मराठी माणसाला शष्प किंमत नाही, शष्प किंमत नाही. छे छे, ही तुमची ऐपत नाही, तो तुमचा घास नाही. तुम्ही डाऊन मार्केट, तुम्ही मीन माइंडेड, तुमची प्रॉपर मुंबईत राहायची लायकी नाही. साला मराठी माणूस रोगापेक्षा धसक्यानं मरतो. धसका पोरानं राडा केला, धसका पोरगी पंजाबाबरोबर पळून गेल्या, धसका गावाकडची जमीन चुलत्यानं गिळल्याचा, धसका मुंबई महाराष्ट्रापासून तुटण्याचा, धसका भूतकाळाचा, वर्तमान काळाचा आणि भविष्याचा, भविष्याचा.